नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवतोय किंवा आजचा हा विषय घेतोय. तर विषयाचं नाव आहे ई रिक्षा. कारण ई रिक्षा संदर्भात खूप सारे प्रश्न येत आहेत, अजून पण येत आहेत. अजून पण म्हणजे मी ज्या वेळेला लाईव्ह येतो, दर संडेला मी लाईव्ह येतो, निदान मी मेमध्ये मेपासून तर चालू केलेलं आहे. आता जवळपास एक चार पाच वेळा तरी लाईव्ह आलेलो आहे मी दर संडेला. तर त्यावेळेला सुद्धा ई रिक्षाचाच प्रश्न असतो. त्याच्यानंतर मी कोणताही व्हिडिओ टाकू दे, काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले असे आहेत की मी कोणताही व्हिडिओ टाकू दे, कोणत्याही सब्जेक्टचा असू दे, म्हणजे परवा बच्चूभाऊंच्या आंदोलनाचा असू दे किंवा त्या पशुपालन पशुसंवर्धनाच्या असेल किंवा पोस्ट विभागचं किंवा रेल्वेचे, असे भरपूर सारे मी व्हिडिओज वेगवेगळ्या पद्धतीचे टाकत असतो. तर त्या प्रत्येक व्हिडिओखाली एकच कमेंट असते की मला ई रिक्षा मिळवून द्या किंवा मला ई रिक्षा कधी मिळणार, की मला ई रिक्षा मिळणार की नाही, मी माझी टक्केवारी इतकी इतकी आहे आणि असं असं आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे आज. म्हणजे जितके प्रश्न मला पडलेत त्याच्यापेक्षा तुमचे जितके प्रश्न आलेले आहेत तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करतोय. पण तरीही तुमची शंका असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकताय, मला फोन करू शकताय किंवा मला मग कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. कमेंट प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देतो, प्रत्येक वेळ म्हणजे वारंवार मी सांगत असतो, त्याच्यामुळे आताही सांगतो की तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय दिलेला असतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया की ई रिक्षा कधी मिळणार किंवा आम्हाला मिळतच का नाही आहे किंवा कशी मिळणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता सुरुवात करतो. तर पहिलं गोष्ट म्हणजे स तुम्ही जे म्हणताय की मला ई रिक्षा मिळणार की नाही, पहिला प्रश्न तुमचा हाच असतो की मला ई रिक्षा मिळणार की नाही. तर पहिलंच गोष्ट क्लिअर करतो तुम्हाला आता की सगळ्यांना सरसकट सगळ्यांना ई रिक्षा दिली जाणार नाही, सरसकट सगळ्यांना ई रिक्षा दिली जाणार नाही. त्यांचा निकष हाच आहे किंवा त्यांचा उद्देश किंवा त्यांचा जे काही त्यांचा नियम आहे तर ते नियम हेच सांगतात की सगळं जो मागेल त्याला ई रिक्षा दिली जाणार नाही, तर ज्याला खरी गरज आहे तर त्याला ई रिक्षा दिली जाणार. मग आता तुम्ही म्हणाल, याच्यावर तुमचा प्रश्न तयार असेल की मला खरी गरज आहेच की मला खरोखर गरज आहे ई रिक्षाची, तर मला का देत नाही येत ते? तर तुमच्या गरजेनुसार ती ई रिक्षा दिली जाणार नाही आहे किंवा आपल्या गरजेनुसार ई रिक्षा दिली जाणार नाही आहे. तर त्यांनी ज्या ज्या कंपनीकडे ते टेंडर दिलेलं आहे किंवा ज्या कंपनीला ते अथॉरिटी दिलेलं आहे तर त्या कंपनीच्या निकषानुसार किंवा कंपनीच्या नियमावलीनुसार त्या जर आपण त्या नियमामध्ये बसत असू किंवा आपण त्या निकषामध्ये बसत असू तर आपल्याला ती ई रिक्षा दिली जाणार आहे. आता दुसरा प्रश्न, आम्ही तर गेल्या वर्षी फॉर्म भरला आहे पण या वर्षी फॉर्म भरणाऱ्यांना सुद्धा ई रिक्षा मिळाली, पण आम्ही गेल्या वर्षी फॉर्म भरला तरी सुद्धा आम्हाला मिळालेली का नाही रिक्षा? तर याचं उत्तर तुमचं पर्सेंटेज असू शकतं. पर्सेंटेज असू शकतं म्हणजे तुमचं जर पर्सेंटेज शंभर टक्क्याच्या आतला असेल तर असू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वय असू शकतं. आता वय हे का सांगितलं मी तुम्हाला, तर माझं मी पहिल्या लॉटमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला योजना निघाली होती तर त्यामध्ये मी फॉर्म भरलो आहे आणि माझं शंभर टक्क्याचा दाखला आहे, तरी पण मला अजूनपर्यंत मला फोन आलेला नाही आहे किंवा त्यांच्याकडून काही मेसेज आलेला नाही आहे.
पण यावर्षी ज्यांनी ज्यांनी भरले त्यांना शंभर टक्क्यांचा आहे, त्यांना फोन आलेला आहे. कारण माझा वय आडवं येतं त्यात, मला असं वाटतं की माझं वय आडवं आलं असेल, कारण माझं वय आता तीसच्या अराउंड आहे. तर ज्यांचं ज्यांचं आता मंजूर झालेलं आहे किंवा ज्यांना ज्यांना ई रिक्षा आता ताब्यात मिळालेली आहे तर त्यांचं वय चाळीसच्या प्लस आहे, चाळीस प्लस त्यांचं वय आहे, त्याच्यामुळे त्यांना ई रिक्षा देण्यात आलेली आहे. मग माझा एक अभ्यास असा सांगतो की मी ज्या दिव्यांगांशी बोललो, मध्ये ब्लाइंड असतील, लोकोमोटो असतील किंवा अन्य कोणतेही असतील, तर त्याच्या निकषानुसार किंवा त्यांच्याशी बोलल्यानंतर मला एकच समजलं की ज्यांचं एज चाळीसच्या प्लस आहे तर त्यांना ई रिक्षा ती तात्काळ दिली जात आहे किंवा त्यांची गरज पाहून दिली जात आहे. आता दुसरी गोष्ट, गरज कशी ओळखली जाणार आहे, तर तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्ही स्वतः ड्रायव्हिंग करत असाल असं लिहिलं असेल किंवा तुमच्या स्वतःचे ड्रायव्हिंग लायसन्स जर टाकले असतील तर तुम्हाला पहिलं प्राधान्य दिलं जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरातलं जर तुम्ही फॉर्म भरताना तुमच्या घरातल्या व्यक्तीचं डॉक्युमेंट्स अपलोड केला असाल, म्हणजे तुमच्या घरातल्या भावाचं असेल किंवा तुमच्या पत्नीचं असेल किंवा तुमच्या बहिणीचं असेल, यांचं कोणाचंही लायसन्स असतील, फोर व्हीलरचं लायसन्स असेल किंवा मग डॉक्युमेंट्स अपलोड केला असतील तर तुम्हाला ते सेकंड प्रेफरन्स दिलं जाणार आहे. आणि तिसरं प्रेफरन्स हे तुम्ही फॉर्म भरला आहे पण तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही कुणाचंच हे अपलोड केलेलं नाही आहे, म्हणजे डॉक्युमेंट्समध्ये तुमच्या नातेवाईकांचं अपलोड केलं नाही तर तुमच्या श मित्राचं किंवा मैत्रिणीचं किंवा अन्य कुणाचंही अपलोड केलं असेल तर हे ती प्र तिसरं प्रेफरन्स दिलं जाणार आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. आणि आता ज्यांना फोन येत आहेत, आता अजून एक प्रश्न की आम्हाला फोन येत आहेत तर आम्हाला लगे रिक्षा मिळणार आहे का, तर लगे रिक्षा ई रिक्षा मिळणार नाही आहे तुम्हाला. फॉर्म फोन तुम्हाला यासाठी घेतोय की तुम्ही खरेच दिव्यांग आहात की नाही किंवा तुम्ही खरी व्यक्ती आहात का, म्हणजे तुमच्या नावाने कोणी दुसरा फॉर्म भरलाय का, तुमचा मोबाईल नंबर वापरून त्याने दुसरा फॉर्म भरलाय का, किंवा तुमचे डॉक्युमेंट्स वापरून. आता समजा माझे डॉक्युमेंट्स वापरून माझा मित्र एखादा किंवा माझ्या ओळखीचा एखादा किंवा एखादा नेट कॅफेवाला माझे डॉक्युमेंट्स तिथं असतील, त्याच्याकडे सापडले असतील त्याला, तर त्याच्यावरती तो त्याचा मोबाईल नंबर टाकून जर तो फॉर्म भरतोय का हे सगळं चेक केलं जातं आता त्यांच्याकडून. पहिली पद्धती म्हणजे चेक करणं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेक केल्यानंतर चेक केल्यानंतर तुमचं त्या यादीमध्ये नाव आलंय म्हटल्यानंतर तुमच्या यादीत नाव आल्यानंतरच तुम्हाला फोन केला जातोय. तर यादीत नाव आलेलं त्यातले शॉर्ट लिस्ट करणार आहेत ते, म्हणजे त्यातले किती दिव्यांगांना गरज आहे किंवा किती दिव्यांग ते ई रिक्षा चालवू शकणार आहेत हेही प्रश्न विचारलं जात आहे. म्हणजे तुमच्या घरातील कोण वा चालवणार आहे, तुमच्या आई वडील चालवणार आहेत रिक्षा, की तुमचा भाऊ बहीण चालवणार आहेत, की तुमची मुलं चालवणार आहेत, किंवा तुमची पत्नी असे किंवा तुमचा पती, असं सगळं ते चौकशी करतायत. ते त्यांचं लायसन्स आहेत का विचारतायत. जर लायसन असतील तर त्यांना पहिलं प्रेफरन्स असणार आहे, लायसन नसतील तर दुसरं प्रेफरन्स आहे, आणि तुमच्या घरातील कोणीच नसणार आहे तर तिसरे त्याला ते शेवटी धरलं जाणार आहे, त्याला ते शेवटी गृहीत धरलं जाणार आहे. परत तुम्ही त्याच्यात व्यवसाय काय करणार आहे किंवा तुम्ही कशासाठी भरला होता फॉर्म, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच मग तुम्हाला ते दिलं जाणार आहे. मग आता तुम्हाला फोन आला, फोन आला म्हणजे काय, तुम्हाला तुम्ही तुमचं नाव पक्कं झालं का, तर असं नाही आहे. तुमचं नाव म्हणजे तुम्हाला फोन येऊन पण तुमचं नाव कॅन्सल होऊ शकतं. असं नाही की तुमचा फोन तुम्हाला फोन आलाय म्हटल्यानंतर तुम्हाला मिळणारच आहे ते शंभर टक्के, असं मुळीच नाही आहे. तर तुमचा फोन आलेला असून सुद्धा तुमचं कॅन्सल सुद्धा होऊ शकतं आणि तुम्हाला फोन आला की तुम्हाला मिळू सुद्धा शकतं किंवा मिळणारच हे पण आहे, फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत त्याचे.
तर हे काय आहे, तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे डॉक्युमेंट्सनुसार असणार आहे ते. तुम्हाला किती गरज आहे, तुम्ही बिझनेस स्वतः करणार आहात की तुम्ही भाडे तत्वावरती देणार आहात ती रिक्षा, किंवा तुमच्या घरातील कोणी करतंय का बिझनेस, तुमचा सु-, सुरू बिझनेस आहे का, तुमचा पहिलाच बिझनेस तुम्ही करताय का छोटा मोठा, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच तुम्हाला ती रिक्षा दिली जाणार आहे. ही गोष्टी झाली. आता सगळ्यांना ई रिक्षा मिळणार आहे का ते तर सांगितलं मी तुम्हाला मगाशी. आता माझं पासष्ट टक्के आहे, माझं चाळीस टक्के आहे, माझं पन्नास टक्के आहे, माझं साठ टक्के आहे, माझं सत्तर आहे, पंच्याहत्तर आहे, ऐंशी आहे, पंच्याऐंशी आहे, नव्वद आहे, पंच्याण्णव आहे, यांचा का याचा संबंध आहे का, तर हो आहे. आता सध्या मी ज्या माझ्या एका अधिकाऱ्याशी बोलणं झालं, म्हणजे ज्यांना ते टेंडर दिलेलं आहे तर त्या टेंडर देणाऱ्यातल्या एका एम्प्लॉईशी माझं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की जे आता शॉर्टलिस्ट झालेले आहेत किंवा जे त्यांच्याकडे जी यादी आलेली आहे किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये याद्या पोचलेल्या आहेत तर त्या शंभर टक्केवाल्यांच्या याद्या आहेत. परत त्यांच्यासोबत त्यांचं लायसन जर जोडलं असेल तर ती पहिली वरती नावं आलेली आहेत, त्यांचं लाय त्यांच्यासोबतचं लायसन जोडलं नसेल त्यांच्या कुटुंबातलं तर त्याचं खाली नाव आहेत. असे वेगवेगळे प्रकार घडत आहेत त्यामधून, त्याच्यामुळे तो एक आहे. परत आता स सध्या तरी शंभर टक्केवाल्यांनाच प्रेफरन्स दिला जातोय, म्हणजे ज्यांचं शंभर टक्के ब्लाइंड असेल, लो विजन असेल किंवा मग लोकोमोटो डिसेबिलिटी शंभर टक्के असेल किंवा मूकबधीर शंभर टक्के असेल, कर्णबधीर शंभर टक्के असेल, यांनाच त्याचं प्रेफरन्स दिलं जात आहे ई रिक्षाचं. त्याच्यामुळे तुमचं जर ऐंशी टक्के असेल, नव्वद टक्के असेल किंवा सत्तर, साठ, पन्नास, चाळीस या टक्केवारीत असेल तर तुम्हाला या वर्षी तरी ई रिक्षा मिळेल असं वाटत नाही. मला स्पष्ट बोलायचं झालं किंवा कोणतंही फसवणूक न करता बोलायचं झालं तर तुम्हाला मिळणार नाही. या वर्षी फक्त शंभर टक्केवाल्यांनाच मिळतील असं मला वाटते. कारण का पहिल्या लॉटमध्ये जे फॉर्म भरले होते तर ते जवळपास पंचेचाळीस हजार चारशे काहीतरी दिव्यांगांनी आपल्या फॉर्म भरले होते, बरोबर आहे. आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेला आता दोन हजार पंचवीसमध्ये फॉर्म सुटले होते, गाडीचा आवाज थोडा येतोय पण तरी पण आपण व्हिडिओ कंटिन्यू करतोय. दुसऱ्यांदा लॉटमध्ये भरलेले त्यावेळेला पंचवीस हजार प्लस दिव्यांगांनी फॉर्म भरलेले आहेत. मग त्यातील शंभर टक्के किती दिव्यांग आहेत याचा विचार केला जाईल. पहिला शंभर टक्के पहिला दिलं जाईल, मग नव्वद, मग ऐंशी, पंच्याऐंशी असेल, पंच्याहत्तर असेल, सत्तर असेल, पासष्ट असेल, साठ असेल, असं टप्प्याटप्प्याने येत जाणार आहे ते. त्याच्यामुळे तुम्ही फक्त ई रिक्षावरती व्यवसाय करू किंवा ई रिक्षा मिळाली तरच आम्हाला फायदा होणार आहे किंवा ई रिक्षाच्या अपेक्षित बसला असाल किंवा ई रिक्षाच्या प्रतीक्षेत बसला असाल तर माझं एक विनंती असेल, तुम्हाला हात जोडून विनंती असेल की तुम्ही ई रिक्षाच्या प्रतीक्षेत बसू नका, दुसरं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय जर करायची इच्छा असेल, यावर्षी आपल्याला व्यवसाय करायचा किंवा आपला जम बसवायचा किंवा आपल्याला पायावरती उभं राहायचं, काहीतरी स्टार्टअप करायचं ठरवलं असेल तर तुम्हाला नगरपालिका असेल किंवा तुमच्या गावात ग्रामपंचायतीतून सुद्धा स्टॉल भेटतात किंवा पंचायत समितीतून, सॉरी प ग्रामपंचायतीकडून भेटत नाहीत, पंचायत समितीकडून असेल, जिल्हा परिषदकडून असेल स्टॉल भेटतात, तर ते स्टॉल घेण्याचा प्रयत्न करा, तिथं अर्ज करण्याचा प्रयत्न करा आणि स्टॉल घेऊन तुम्ही तिथंही बिझनेस, तुमचा छोटा मोठा बिझनेस, मग ते कॅलेंडर विकण्यापासून ते कोल्ड्रिंक्स विकण्यापासून खाणं खाण्याचं किंवा किराणा स्टोअर छोटंसं किंवा मोबाईल रिपेरीचं किंवा कपड्याचं छोटंसं दुकान हे वगैरे सगळं, चपलाचं दुकान असेल, सगळ्याच्या प्रकारचे दुकानं तुम्ही तिथं काढू शकता किंवा स्टॉल लावू शकता तुम्ही. त्याच्यामुळे ते केला तर तुम्हाला चांगलं पडेल. त्यालासुद्धा इन्व्हेस्टमेंट कमी आहे, खूप कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मग तुम्हाला ते एक केबिन दिलं जातं, तर त्या केबिनमध्ये तुम्ही तुमचा स्टॉल लावायचा असतो आणि ते तुम्ही मेन रोडला वगैरे तुम्ही तिथं चालू करू शकता. सरकार मान्य असतं ते, सरकार मान्य आहे, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, यांची मान्यता असतं त्याला, तर त्याच्यातून तुम्ही ते बिझनेस सुरू करू शकता. ई रिक्षा मिळेल की नाही, ई रिक्षा मिळाल्यानंतर मी व्यवसाय सुरू करेन किंवा बाकी गोष्टी करेन किंवा हे करेन ते करेन, तर त्याच्या प्रतीक्षेत जर राहणार असाल तर माझं मत आहे की शंभर टक्के ज्यांचं आहे, ज्यांचं शंभर टक्के आहे आणि जे चाळीस प्लस आहेत किंवा पस्तीस प्लस एज ज्यांची आहे तर त्यांनीच प्रतीक्षेत राहावं. बाकीच्यांनी प्रतीक्षेत न राहता दुसऱ्या योजनेचा फॉर्म भरला तर चांगलं होईल, हेच माझं एक सांगणं असेल. आणि वारंवार तुम्ही आता कमेंट करताय की माझं पासष्ट टक्के मला मिळेल का, सगळ्यांना मिळेल मी नाही सांगू शकत, सगळ्यांना मिळेल हे भविष्यात काय होईल, भविष्यात ही योजनाला पैसे पण वाढवू शकतात, भविष्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्या सगळ्यांना ते देऊ शकतात. पण आता तरी सध्या तरी विचारला विचारला तुम्ही मला तर सध्या तरी सगळ्यांना ई रिक्षा मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाचच भाबडा आशावाद सोडून द्या आणि उगाचच योजना आली म्हणजे ती योजनेचा लाभ मिळतोच असं नसतं. आलं का लक्षात? आता मी परवा पशुसंवर्धनचा फॉर्म भरला होता, परवा म्हणजे गेल्या वर्षी भरला होता, गेल्या नाही त्या गेल्या वर्षी भरला होता, तर माझं यावर्षी मला मेसेज आला आहे. पण मी ज्यावेळेला त्या अधिकाऱ्यांशी बोललो त्याला ते काय म्हणले, खूप पेंडिंग आहे, तू आता फॉर्म भरतोयस, तू डॉक्युमेंट्स आता अपलोड करतोयस, बरोबर आहे, पण तुला आत्ता लगेच तात्काळमध्ये ती गाई म्हैशी जे काही गाई मंजूर होतील किंवा म्हैशी मंजूर होतील तर ते मिळतीलच असं नाही आहे. तुला वर्षाने पण मिळतील, दीड वर्षाने पण मिळतील, दोन वर्षाने पण मिळतील आणि याच दिवाळीपर्यंत पण मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून. त्याच्यामुळे सरकारी काम आणि थांब सहा महिने थांब ही म्हण अगदी सरकारला योग्य लागते आणि कोणतीही योजना असे तात्काळ लगेच मिळत नाही आपल्याला. एक्झाम्स आपण एम पी एस सीच्या किंवा यू पी एस सीचा जरी एक्झामचा फॉर्म जरी भरलो असो आपण तरीसुद्धा ते सहा सहा महिने आठ आठ महिने आपल्याला वेट करावं लागतो, तेव्हा आपले पेपर्स येतात. पेपर्स उद्या असतात तर आज डेट कॅन्सल होतात हे तरी आपल्याला माहीत असेल. आणि एक्झाम जरी दिली तरी त्याचे रिझल्टसुद्धा आज लागणार आहे म्हणतोय आपण तर ते चार दिवस पुढे ढकलले जातात, चार दिवसांनी लागणार आहे म्हणतोय तर आठ दिवस पुढे ढकलले जातात, असं होतात ना गोष्टी. त्याच्यामुळे सरकारी गोष्टी आहेत, या सरकारी यंत्रणा अशाच आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील सरकारी यंत्रणा तरी अशीच आहे. म्हणजे ज्या गोष्टी तात्काळ दिल्या पाहिजेत, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तर त्याच गोष्टी लवकर दिल्या जात नाहीत आणि ज्या गोष्टींची गरज नाही त्या गोष्टी मात्र लवकर दिल्या जातात. हे मात्र अगदी काय म्हणतात त्याला एक खरं सत्य आहे. त्याच्यामुळे माझं सांगणं असेल की आता इथून पुढे तुम्ही ई रिक्षा बाबतीत तुम्हाला जर मेसेज आला, तुमचं स्टेटस तुमचं तुम्ही बघत चला, तुम्हाला स्टेटस बघायला येत नसेल तर तुम्ही नेट कॅफेमध्ये जाऊन ते पंधरा दिवसातून एकदा स्टेटस बघू शकता, तुमचं नेक्स्ट लॉट पेंडिंग अप्रुव्हल वगैरे ते बघू शकता. पण वारंवार प्रत्येक चॅनलवरती जायचं आणि ई रिक्षा बाबतीत कमेंट करणं हे बंद करा, कारण तुमचा पण वेळ जातोय वाया जातोय, माझा पण वेळ वाया जातोय, त्या यूट्यूब चॅनल्सवाल्यांचा पण वेळ वाया जातोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एक आशावाद आहे ना तो की आशावाद मिळणार आहे, मला तर चांगलंच आहे. म्हणजे तुम्हाला जर ई रिक्षा मिळाली तर मला काय वाईट वाटणार नाही किंवा माझं काही नुकसान होणार नाही आहे. असं नका समजू की मला तो मला वाटतंय की तुम्हाला ई रिक्षा मिळूच नाही असं असं काही नाही आहे. मला तर वाटतं की सगळ्यांना जे काही सतरा साठ सत्तर हजार दिव्यांगांनी भरले तर त्या सगळ्यांना ई रिक्षा मिळाली पाहिजे, सगळ्या व्यावसायिक झाली पाहिजेत असं मला वाटतंय. पण मला वाटून का उपयोग, त्या सरकारला वाटलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना वाटलं पाहिजे, परिवहन मंत्र्यांना वाटलं पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वाटलं पाहिजे, तेव्हाच काहीतरी गोष्टी घडू शकतात. या अर्थ येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये पावसाळ्या अधिवेशनामध्ये जर पुरवणी मागण्यांमध्ये जर त्या ई रिक्षाला अतिरिक्त अनुदान मिळालं तर तेही होऊ शकतं, असं नाही की होऊ शकत नाही. आता दहा पंधरा दिवसात तेही होणार आहे, त्याच्यामुळे त्याचंही आपण तीही आशा ठेवू शकतो. पण असं नाही नका राहू की मला माझं दिव्यांगत्व आहे किंवा मला खरी गरज आहे असं ते सरकारला मी दाखवून देईन आणि मग मिळेलच असं नाही आहे. तर तिथं सगळ्या गोष्टींचा विचार केला जातोय, तुमच्या वयाचा विचार केला जातोय, तुम्ही स्वतः ई रिक्षा चालवू शकणार आहात का, तुमच्या गावापासून शहर किती लांब आहे किंवा मेन रोड किती लांब आहे याचाही विचार केला जातोय, तुमच्या घरात लायसन्स आहेत का फोर व्हीलरचे याचाही विचार केला जातोय. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला त्या गोष्टी ई रिक्षा दिली जाणार आहे. कारण अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर मला समजलं होतं की जर तुम्ही ड्रायव्हर ठेवला, ड्रायव्हरला कमीत कमी तीनशे रुपये पगार द्यायला पाहिजे तिथं गाडी नेऊन सोडायसाठी आणायसाठी परत, बरोबर आहे. मग ते तीनशे रुपये दिला, तुम्ही एखाद्या रस्त्यावरती गाडी लावला, ती ई रिक्षाची तुम्ही व्यवसाय करू लागला, भाजीपाला किंवा फळभाज्या किंवा मग कपडे विकू लागला किंवा मोबाईलचं दुकान, तर तुमचा दररोजचा धंदा किती होणार आहे त्यातून? एक हजार तिथं दोन हजार रुपयाचा धंदा होईल, पण त्यातून नफा किती मिळाला तुम्हाला? जर दोन हजारचा धंदा झाला तर तुम्हाला त्यात एक सात आठशे रुपये राहिले म्हणा, पाच सहाशे सात आठशे रुपये राहिले तुमचे. मग त्यातून तुमचा खर्च, तुमचा पगार तर काढला पाहिजे, त्यातून तुमचा पगार काढला, त्या गड्याचा पगार त्याला तीनशे रुपये चारशे रुपये, आता मी ब्लाइंड आहे किंवा एखादा ब्लाइंड आहे तर त्याला स्वतःला गाडी आणता येत नाही, मग त्याने कामगार ठेवला, मग त्याला ते तीनशे रुपये त्या ड्रायव्हरला तर द्यावे लागणार आहेत, मटेरियल आणायला जायला सुद्धा ते खर्च करावं लागणार आहेत, मटेरियलसाठी पण खर्च करावा लागणार, मग त्याला राहणार किती, याचाही ते अधिकारी किंवा ते जे ज्यांना टेंडर मिळालेलं आहे किंवा ते दिव्यांग महामंडळ ते सुद्धा त्याचाही विचार करताय. जर तुमच्या घरातील व्यक्ती असेल तर त्याला प्रेफरन्स जास्त दिला जाणार आहे, कारण घरातली व्यक्ती काय पगार घेत नाही किंवा आपण हे करत नाही, त्याला पगार देत नाही, ह्या विचार केला जातो. त्याच्यामुळे त्यांचा फोन जर आला तर व्यवस्थित उत्तर द्या, ज्या खऱ्या गोष्टी आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट खोटी असेल तरीसुद्धा सांगणार सांगा, कारण जर आपला फायदा होत असेल तर एखादी गोष्ट खोटी बोलणं ही गरजेचं असतं. मी असं मी म्हणत नाही की सगळेजण सत्या सत्यवादी पुतळे बना असं नाही, पण एक गोष्ट जर आपल्याला गरजेची असेल तर तिथे एखादी गोष्ट खोटी बोलावी लागते आणि त्या गोष्टी असे यूट्यूबवरती सांगायला नसतात. त्याच्यामुळे तुम्ही जर मला पर्सनलला विचाराल तर मी तुम्हाला सांगू शकेन. पण याच गोष्टी होत्या या ज्या ई रिक्षा बाबतीत होत्या. आता तुम्ही मी विनंती करेन की तुम्ही ई रिक्षा बाबत आता कमेंट करू नका, कधीतरी महिन्यातून एकदा कमेंट केला तर चालेल, पण प्रत्येक व्हिडिओला एकच कमेंट तुम्ही करत जाऊ नका, कारण कसं होतं तुमचाही वेळ वाया जातोय, तुम्हालाही ते त्रास पडतं, मलाही ते वाचून त्याला रिप्लाय द्यायला लागतंच. बाकीच्याही गोष्टी असतात, बाकीच्या अडचणी सोडवायच्यात आपल्याला, बाकीच्याही गोष्टी आहेत आपल्याला आयुष्यात, फक्त ई रिक्षा नाही आहे तर बाकीचेही मुद्दे आहेत, मग पेन्शन असेल, व्यवसाय असेल, बिझनेस असेल किंवा जॉब असतील, गव्हर्नमेंट जॉब्स असतील, प्रायव्हेट जॉब्स असतील, किंवा व्यवसाय मोठा एक व्यावसायिक बनवायचा आपल्याला, दिव्यांगांना सक्षम बनवायचा हा आपला मेन मूळ उद्देश आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा तुमचा हातभार लागत लागत असेल तर तोही लावण्याचा प्रयत्न करा. आणि जर ई रिक्षा बाबतीत काही अडचण असेल तर नंबर माझा देतोय चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी यावरती संपर्क साधा, व्हॉट्सअप करा, फोन करा. एखाद्या वेळेस फोन बंद लागू शकतो पण परत करा, नेटवर्क प्रॉब्लेम वगैरे असू शकतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील, तुम्हाला समजल्या असतील अशी आशा धरतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.